हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V3R live चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. आणि आज आहे रविवार. सकाळचं माझं मॉर्निंग रुटीन स्टार्ट झालं. बरेच दिवस मी तुमच्यासोबत ना रुटीन शेअरच केलं नव्हतं, त्याच्यामुळे म्हटलं आज व्हिडिओ काढायचीच. थोडं निवांत असतो Sunday, पण मुलांचं सगळं सगळं करण्यात आणि घरातलं सगळं आवरण्यातच वेळ जात असतो. आणि Sunday असल्यामुळे उठणं पण उशिरा होतो. तर आता 9:30 झालेत सकाळचे, वीरा अजून उठली नाही. तर त्याच्या आधी मी देवपूजा केली, नाश्त्याचं आमचं झालं, कारण ह्यांना लवकर भट्टीवर जायला लागतं, त्याच्यामुळे नाश्ता करून घेतला. आणि विहान सुट्टी असल्यामुळे घरी आहे आईंकडे, कारण तो तिथंच असतो. शनिवार वगैरे असलं किंवा इतर वेळेसही सुट्टी असली की तो आईंकडे जातो, त्याच्यामुळे तो तिथे आहे. फक्त तर वीराचंच आवरायचं आहे आणि घरातलं थोडंफार क्लिनिंग वगैरे करून घ्यायचं आहे, कारण वीराचा बड्डे आला आहे जवळ. आज 16 तारीख आहे आणि 22 जूनला वीराचा बड्डे असतो. त्याच्यामुळे मग ते सगळं प्लॅनिंग करायचं, इथे घरात करायचं का बाहेर जाऊन बड्डे करायचं ते अजून डिसाईड नाही केलं आहे, ते पण विचार सुरू आहे. पण संध्याकाळी शॉपिंग करायला जाणार आहोत, म्हणजे बड्डे रिलेटेड, डेकोरेशन रिलेटेड आपल्याला काही ना काही वस्तू लागतातच. ते परत वीराला कपडे घ्यायचे आहेत, आमचं पण सगळं घेऊन व्हायचं आहे, तर त्याच्यामुळे संध्याकाळी ते इथं जाऊ. मग म्हटलं आजचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते, त्यासाठी आजचा स्पेशल व्लॉग आहे. आणि Sunday आहे तर काहीतरी नॉनव्हेज पण स्पेशल असणार आहे, कारण आता पाऊस खूप पडतोय. 7-8 दिवस झाले आम्ही मच्छीच खातोय. गाबोळीनी भरलेली मच्छी असते, म्हणजे मळे, शिमटे, परत शिवडा वगैरे सगळं ना एकदम गाबोळीनी भरलेलं येतं. त्याच्यामुळे मग आम्ही महाबळेश्वरनं आल्यापासून मच्छीच, म्हणजे नॉनव्हेज डेला, इतर वेळेस वेगळं होत असतं, पण नॉनव्हेज डे असल्यावर स्पेशली आम्ही मच्छीच खातो. त्याच्यामुळे मग आज डिसाईड केलं की चिकन नाही तर मटण वगैरे करायचं. तर आणि वडे करणार आहे, कारण ताईंकडनं येताना ना पीठ घेऊन आलेले, म्हणजे त्या बनवतात घरी महाडच्या ताई. मग त्यांना म्हटलं पीठ पण द्या वड्यांचं, तर घरी गेल्यानंतर आम्ही नक्कीच एकदा करू. तर आज त्याचा प्लॅन आहे, बघू आता. वीराला उठवते, वीराला खायला वगैरे भरवते आणि त्याच्यानंतर बोलते तुमच्यासोबत. कुठं चालले आता तुम्ही? हिचं आवरलं आणि हिचं ब्रेड अंडा वगैरे खाऊन झाला, ॲपल खाल्ला.
आणि आम्ही शॉपिंग करायला चाललो.
आता
आम्ही शॉपिंग करायला चाललो.
संध्याकाळी जायचं शॉपिंग करा. वीराचा बड्डे आहे ना, त्याच्यामुळे ती घाई करते. बाय बाय, ये लवकर हं.
खाणार. Bye bye.
बाबा आलेत बघ खाली, जा, मस्ती करू नको. किलो वड्याचं पीठ होतं, तर त्यातलं मी अर्ध्याच्या वर वापरलं, म्हणजे पाऊण किलो वगैरे असेल हा, आणि थोडा ठेवून दिला आहे पीठ. आणि त्याच्यामध्ये ना मीठ, थोडा रवा, मिरची पावडर, घरचा मसाला, हळद आणि कोथिंबीर टाकले. काय काय जण कांदा पण टाकतात, काही जण कोथिंबीर टाकत नाही याच्यात, पण मी अशा पद्धतीने पीठ घेत असते आणि पाण्याला छान उकळी घेऊन ते ह्याच्यामध्ये टाकणार आहे थोडं थोडं करून. आणि एवढं आम्हाला 2 टायमाला व्यवस्थित पुरतं, कारण आम्ही 3-4 जणच आहोत. 10:30 10:45 माझं आता हे सगळं झालं. त्यांची वाट बघते, त्यांना सांगितलं पटकन घेऊन या सगळं, पण अजून यायचाच पत्ता ना. तर थोड्या वेळाने मी वाटण वगैरे काढून घेते आणि त्याच्यानंतर त्यांनी आणल्यानंतर लगेच बनवायला घेईन ते. 1 वाजता आले आणि येताना मटण आणलं आहे अर्धा किलो, परत अर्धा किलो चिकन आणि lollipops चे पीस आणले. आता मॅरिनेट करून ठेवेल आणि संध्याकाळी तळणार आहे. तर आता पटकन ना ह्यांना हळद आणि मीठ लावून ठेवलं आहे. थोडा वेळ 10-1 मिनटं बाजूला ठेवून लगेचच मी करायला घेईन आहे. तिथं आलं आहे आमच्याकडे आणि दादा तिकडं राहून आले 2 दिवस. काल सुट्टी होती ना त्याला, तर तिकडंच होता. शितू माझ्याच जेवायला आलाय मटन
चिकन.
चिकन. हो, हा चिकन खावे आणि हा वीराला चालतं सगळं ना वीरा? हो हो, आली जाऊन त्या घरी जरा मस्त बसले. त्यांना दम दिला मोठ्या बाप्पांनी, जरा बसा शांत, लेट झालं आज चिकन करायला. झालं वाढते लगेच. हां, वडे खाणार ना? नाही हे बघ, माझी खूप गडबड आहे, खूप ओट्यावर पसारा झाला आणि क्लिनिंग पण राहिलं आहे. इकडे मटण झालं, आता लगेच चिकन करून घेते. सगळी तयारी करून घेतली आणि मॅरिनेशनची पण तयारी चालू आहे. फक्त आलं लसणाची पेस्ट लावून ठेवायची आणि अंडा टाकून ठेवेन ह्याच्यात. बसले पियानो घेऊन. पियानो वाजवत आहे का? हां, तुला गाडी काढून दिली ना, तू गाडी गाडी खेळ.
तुला गाडी गाडी
तिघांची मस्ती होते बापरे.
बोलते वंडरफुल घोसला, वंडरफुल घोसला.
<laughs> जमतं रे तिला, जमतं जमतं.
घोसलाय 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 ना. जमतो.
तर हे बसले तिथं खेळत. ए वीरा वीरा ह्याच्यावर बस. हे बघ गाडी काढली बघ.
यशी तू शिवाजी महाराजांचा
वियान तिला पण घे. ए कुठला गाणं बोलतोय?
गुंड्याचा सारखा उडतार को, गुंड्याचा सारखा छोडतार को, गुंड्याचा शेरत.
शिवाजी महाराजांचा कोण आहे?
शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
अरे राजा रे राजा जिंकली.
राजा रे राजा रे जिंकू दिला समुद्री, शिरवा राजा रे जिंकू दिला समुद्री, वारा जिंकू दिला समुद्री, शिरवा राजा रे जिंकू दिला.
दे आता वीराला दे.
बघ कुठला.
तू कुठला गाणं बोलणार?
शिवाजी महाराज.
हां बोल.
शिवाजी महाराज
की जय. थांब बोलू दे तिला, थोडं बोलू दे काहीतरी.
आवाज बंद आतलू Up on a mountain, one too high, like a diamond in the sky.
मछली बोल.
मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाए डर जाएगी, बाहर निकाल के जाएगी.
ये क्लॅप क्लॅप.
हे मेरी मेरी शाहू राजनी, लुट गए हम मीता जा, तू जाने आजा अरे.
जुमेरात रात अजा से साथ साथ निभाजा.
असं दादा नंबरचा सरकार, पंढरी फडके किंग मेकर.
चला खेळा तुम्ही तिथं, मी पटकन जेवण करते.
दादा नंबरचा सरकार, पंढरी फडके.
आणि माझी तयारी झाली. वियान हळू बोल. एक वेळ मटण झालंय आणि चिकन होते. आणि इकडे मी मॅरिनेशन करून घेतले लॉलीपॉपला. ते दोघं तिघं बोलत आहेत त्याच्यामुळे आवाज नसेल येत. लिंबू पिळलाय, मिरच्या घेतल्यात 5, त्या वाटून घेतल्या, आलं लसणाची पेस्ट, एक अंडा घेतला, तो टाकला ह्याच्यात, आणि घरचा मसाला, मिरची पावडर असं छान मिक्स करून घेतलं. आणि मी एकदा ह्याची रेसिपी शेअर केलेली आहे, ती नक्की बघा. लॉलीपॉपची खूप टेस्टी होतात आणि मुलांना खूप आवडतात. तर चला पटकन वडे पण करून घेते, कारण छान त्यात व्यवस्थित झालं आहे आता ते कोळसा, तर लगेच करून घेते. आणि थोडा वेळ ना ठेवले की मस्त होतात, म्हणजे जवळजवळ 1 तास वगैरे आपण जर बाजूला ठेवलं ना तर व्यवस्थित होऊन जातात. आणि आता 2 वाजलेत, 2:30पर्यंत मला पटकन सगळं करून घ्यायचं आहे. तर पटकन मी वडे पण करून घेते. चिकन होतच आलं आहे ऑलमोस्ट, आणि सगळी तयारी करून ठेवली, म्हणजे कांदा, कोथिंबीर, त्यांना आता आंबे आणायला सांगितले, ते त्यांना आंबे घेऊन येतील. आणि ते सगळं होईपर्यंत मी एक वेळा भांडीसुद्धा घासून घेतली. ती सवयच आहे मला लगेच क्लीन करून घ्यायचं आणि त्याच्यापुढे मग बाकीचं करायला घ्यायचं. तर चला पटकन आता मी हे पटापट करून घेते आणि ते झाल्यानंतर दाखवते तुम्हाला जेवण कसं बनवलं आहे ते. कारण आज रेसिपी शेअर करायला भेटली नाही, मुलं पण आली आणि उशीर पण झालेला त्याच्यामुळे.
ते काय करतो मम्मी, तर मी तुम्हाला दाखवतो.
घे
बघा आता तर तेलमध्ये टाकलाय तो मम्मीने. तर बघा कसा फुगेल. हा बघा फुगला. बघा,
इकडं झालं, आत्ताच करायला घेतलेत मी.
आत्ताच करायला घेतलेत मम्मीने.
ह्यांना असे गरम गरम वडे लागतात ना, त्याच्यामुळे मग म्हटलं भात पहिले करून घेतलं, कारण खूप उशीर होत होता, ते उशिरा आले सगळं घेऊन. आणि मुलं तर गरम गरमच खातील ना वडे, त्याच्यामुळे आता पटकन वडे करून होतील आता पटकन. एक 15-20 झाले ना की लगेच ह्यांना वाढून घेईन आणि त्याच्यानंतर परत अजून तळेन मी, कारण शितू पण आलाय, तो पण घरी झोपायला जायला बघेल. आणि आता 2:30 वाजत आलेत आणि पूर्ण हे क्लीन झाल्याशिवाय ना करायला बरोबर पण नाही वाटत, कारण खूपच पसारा झालेला मगाशी.
तर चला पटकन मी करून घेते. आणि एवढं पाऊस पडतो तरी पण एवढा गरम होतोय ना, त्याच्यामुळे किचनमध्ये उभं पण राहत नाही. त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला ना किचनमध्ये खूप असं घाम आल्यासारखं होतं, म्हणून मी जास्त किचनमधल्या व्हिडिओ हल्ली काढत नाही. तिथं बाहेर असेल तेच व्हिडिओ काढत असते. चला वडे बघा किती मस्त छान. या तुम्ही पण मटण वडे वगैरे खायला. आणि मटण पण थोड्या वेळाने दाखवते मी कसं झालं ते. चिकन आहे तो यान,
चिकन आहे बाबा.
इकडं मटण आहे.
हा, मटन.
नाही कोथिंबीर मिक्स करायची.
आता मम्मी तुम्हाला तर रेसिपी शेअर करेल, नक्की बघा.
एक मिनिट रेसिपी नाही आज काढली मी विहान, खूप उशीर झालेला ना त्याच्यामुळे.
का?
आणि ना किचनमध्ये गरम होतोय भरपूर, त्याच्यामुळे मग मी जेव्हा प्रॉपर पाऊस व्यवस्थित चालू होईल आणि गरमी जेव्हा थोडी थोडी कमी होईल ना त्याच्यानंतर बऱ्याच रेसिपी मी शेअर करणार आहे.
ओके ओके.
पण आता सध्या तरी पॉसिबल नाही आहे, कारण उभंच राहत नाही किचनमध्ये. आणि आमचं असं किचन डक एरिया आले त्या बाजूला, त्याच्यामुळे किचन ना पॅक असतो, मग खूपच गरम होतो. कारण ह्या बाजूला पण खिडकी नाही, तिकडं आलाय डक, त्याच्यामुळे. 3:15 वाजले. विहान कसं आलंय जेवण? हा शितू कसं आलंय? मस्त. हा असंच करतो, मला ठेंगाच दाखवतो प्रत्येक वेळेस. मस्त बोल. हा वा. वीरा कसं आलंय? एकीकडे आमच्याच व्हिडिओ लावल्यात फार्म हाऊसच्या, कोलाडच्या. मजा गेलेली ना जाव. जायचं वीरा तुझ्या बड्डेला तिकडं जायचं? शितू वीराचा बड्डे इथं करायचं का फार्म हाऊसला? बघा
माझ्या पप्पाला पण यायला सांगितलं. माझ्या पप्पाला पण यायला सांगितलं ना.
4-4:30 झाले आम्हाला जेवायलाच, त्याच्या पुढे मग नंतर आराम केला. आणि 5:30 5:45ला ना हे एक काम होतं, म्हणजे ॲडजस्ट फॅनचं आणि बाकीचं पण काम पेंडिंग होतं, तर त्यासाठी भाऊंना घेऊन आले.
आणि आमचं डोर तुटलेला, तो तुमचा डोर तुटलेला आणि
त्याच्यामुळे मग आम्हाला आता जायला थोडासा लेट झाला आहे बाहेर. हां डोअरचं ते हे निघालेलं, आपण कपडे वगैरे लावतो ना ते, तर ते सगळं करायचं होतं, त्यात वेळ गेला. आणि आता 6:30 वाजले आम्हाला बाहेर जायला, पण आम्ही निघालो आता.
आणि ते लावत होता.
हां कारण वीराच्या बड्डेची शॉपिंग करायची, वीराला ड्रेस घ्यायचे, थीम डिसाईड करायचे काय करायचं ते.
हो मम्मा, तू ड्रेस घे ना, मला त्या घरी जायचं.
हो हो. आणि वीरा जाणार आहे शितूकडे ना, तसंच.
तुम्हाला तिकडे सोड, तिकडून तू जा.
हो हो. पप्पा येतील आता खालती आपल्याला घ्यायला. पाऊस नाही आज, 2 दिवसापासून आमचं चाललंय जायचं जायचं, पण खूप पाऊस होता.
आपण चालत जाऊ ना मम्मा, आपण चालत जाऊ ना.
ओके ओके ओके. चालत गेलो ना मग परत वीरा चालत यायला लागेल, येताना चालतच जायचं. मग आता जाऊ गाडीवर. ओके चलो, हाय गाईज कर एकदा.
Hi guys.
वीरा चालले हा घरी, जा बाय.
शिटू आलाय आमचा.
हो, मी येते लगेच घ्यायला.
निशान आणि काकी निशान आणि
मग तू येत नाही ड्रेस घ्यायला? जातेस तू इथे? Okay bye.
Bye.
आले आता मॉन्जिनिसमध्ये आणि असंच आहे किट बोलते ती. लाईट गेलेली <laughs> त्याच्यामुळे काही दिसत नव्हतं, पण आता बघितलं तर सगळं बॉयसाठीच आहेत सगळे. बहुतेक तरी ऑनलाईनच मागवायला लागेल मला. आणि कॅन्डल पण गोल्डनमध्येच आहेत ना?
हो, आणि नॉर्मल आपलं प्लेन असतं.
अच्छा, प्लेनवाले ये. ठीक आहे, चल ऑर्डर करते मी आणि दुसरं काय घेते. बघते इथे वीरासाठी ड्रेस भाऊंकडे. बर्थडेसाठी दाखवा फ्रॉक्स वगैरे.
बड्डेसाठी ना आपल्याकडे 22 नंबरमध्ये.
असे असं थोडं प्रिन्सेस सारखं लुक देण्यासारखं असं, कारण तिला ह्यावेळेस डॉलचा केक हवाय.
हो ना, तसाच आहे सेम लेयर्सवाला.
हां, लेयर्सवाला ना. कलर्स असतील ना ह्याच्यात?
कलर्स आहेत वेगवेगळे.
ओके, असे कलर्स आहेत त्याच्यात.
आहे का? तो दाखवतो तुम्हाला.
त्याचे हात वेगळे आहेत, तसं नाहीत ना त्याच्या हात, हे थोडा लुक वेगळा आहे.
हां, नाही ना, प्रत्येक ह्याच्यामध्ये वेगवेगळे.
ओके, काय प्राइस आहे यांची?
तो आहे 1450.
ओके, असा कलर झालाय, गेल्या वर्षीच झाला.
झालाय म्हणून हा दाखवला ना तुम्हाला, पण कवर करू शकतो तुम्ही.
हां, ते हां हां, नाही, ह्याच्या हात छान आहेत.
हा बेटर आहे.
हां
तुम्हाला फ्रोझनचं करायचं असेल ना, पण फ्रोझनला स्काय ब्ल्यू आहे ना, पण तरी पण हा कलर थोडा युनिक आहे.
हां
आणि याला हाताला हे गला मस्त ट्रीप वगैरे छान वाटेल.
हां, फ्रोझन एक होऊ शकतं ना? हां, हाताला. ओके.
आणि ह्याला जी लेयर्स आहेत ना, कंटिन्यू लेयर्स आहेत. याला जशी गॅप आहे बघा,
पण ही साईज कोणती आहे?
ही 22 आहे, ही लास्ट साईज आहे आपल्याकडे.
लास्ट आहे का?
हां, 24 मध्ये आपल्याकडे दुसरा पॅटर्न आहे, तो दाखवतो.
24 नाही आहे? नाही झाली, सगळं ऑनलाईनच. बलून पण नाही भेटले बाबू. किट सगळं ऑनलाईनच मागवायला लागेल. चला अगं चल वीरा. काहीच सामान घेऊन झालं नाही. ड्रेस घ्यायचा होता, परत डेकोरेशनचं किट, सगळी तयारी करायची होती, त्याच्या रिलेटेड सगळ्या वस्तू होत्या, तर ते पण नाही घेतलं. फक्त थोडंसं किराणा सामान घेतलं आहे आणि आता गेल्यानंतर ऑनलाईनच बहुतेक किट वाईज मागवेन. ही यायला नाही मागत, हिला आता असंच नाही. शितू, दादा कुठे? दादाला पण बोलव चल. अये वीरा, चला वीरा. हिला आता मला वरती जाऊन बळजबरीच घ्यायला लागेल. चला.
का घेतले?
कप केक तुला खायला घेतलाय.
मम्मा चल ना.
पण बघू बनवून भेटली का पण.
अगं बलून नाही भेटत आहे, ऑनलाईन मागू आपण. कसं बसं घेतलं हिला, मनवलं आणि चला आता.
मम्मा, एक चॉकलेट तर घ्यायची होती ना.
हो ना, चला आता घरी चला.
मम्मी, चॉकलेट नाही.
दादू येईल आता अभ्यास करायला. आणि ते लॉलीपॉप पण तळून व्हायचेत अजून. चला, वियानला पण घेतलंय आता, खायचेत लॉलीपॉप. हो, तो मी पण येतोय. चल, दोघांना सोबत न्यायचं म्हणजे जाम त्रास देतात. इकडे इकडे पुढे. 8:30 झाले आम्हाला येता येता आणि आता आले तर लाईट गेले. इन्व्हर्टर आहे त्याच्यामुळे थोडंसं चालून जातं, कारण कसे इन्व्हर्टरमुळे एवढं काही वाटत नाही लाईट गेलं. फक्त जास्त रात्रभर गेली ना मग तो पण संपतो. पण आता आत्ताच गेले म्हणजे एक दीड तास अशी मध्ये मध्ये जाते लाईट. आणि विहान पण आलाय आता, तर मी पटकन आता वडे तळून घेते, भात घालते ना आलाय आणि भात करून घेते. त्याच्यानंतर लगेच लॉलीपॉप करायला घेते, कारण सकाळीच मॅरिनेट करत ठेवलं आहे. म्हणजे 1-1.5 वाजता मी मॅरिनेशन करून घेतलं, तर ते आता छान त्यात व्यवस्थित सेट झाले असतील, तर ते करून घेईन. कारण विरावी यांचे पप्पा पण आता 9-9:30पर्यंत येतील जेवायला, मग ते खाता खाताच एकत्रच जेवायला बसणार आहोत. तर चला वेळ न घालवता पटकन आता करून घेते. पहिले थोडंसं फ्रेश होते आणि अशीच लागते कामाला. मी किचनमध्ये ना काम करायला येणारच होते, तेवढ्यात विहान बोलला, मम्मी जरा झोप तू बेडरूममध्ये, मी तुझं जरा अंग वगैरे चेपून देतो, कारण खूप चाल झाली असेल तुझी. असं मुलांनी काळजी केली ना तर खूप बरं वाटतं. आणि खरंच त्यांना माझं, हो वीराने पण पाय चेपले
मम्मी, मी पण चपले तुझे पाय.
खोटा बोलते.
<laughs> आणि विहाननी ना माझ्या मस्त पाठण वगैरे चेपून दिली. आणि त्याला असं माहिती आहे ना माझी हाईट आहे ना, हो हो माझी हाईट आहे ना, तर माझे कंबर जास्त करून पाठण दुखते, पाय दुखते, त्याला माहिती आहे.
मी पाय चपले मम्मी.
मम्मी काय करते सो तुम्हाला पण दाखवतो.
नको.
वीरा पण म्हणते वडे बघा.
बघा.
वीरा अजून एक बनवून दाखव सगळ्यांना. तेल लाव पहिले असंच, आम्ही देते गोळा करून ना, तू दाखव तसंच सेम करून सगळ्यांना, सुंदर सुंदर.
Bye bye.
आहे बाई कर, हाताला तेल लाव, थोडासा तेल घे हाताला, तर थाप. एवढे तर शिकली वीरा तू वडा करायला, व्हेरी नाईस,
हे बघा.
किती सुंदर केलं. अजून थोडा थाप त्याला वीरा. आणि एवढे छान फुगताय ते बघ, दाखव इकडे सगळ्यांना फुगलेले वीराचे.
अबा असं असं बघा, वीराचा फुगला आहे. वा.
वा. आणि आज फादर डे आहे, तर वीराच्या पप्पांना फादर्स डेच्या शुभेच्छा आणि सगळ्यांना फादर डेच्या शुभेच्छा.
Happy birthday.
जेवढे आपल्या वडील असतात तर ते आपल्यासाठी खूप काही करत असतात, लहानाचं मोठं करतात, आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करत असतात, तर त्या सगळ्या फादर्सना हॅपी Father's Day. सकाळीच बोलायचं होतं पण राहून गेलं ह्या गडबडीत.
Happy Father's Day.
आता वियानला पण बनवायचेत वडे. वियान पटकन हातातनं सटकेला बाळा, नको तेलाच्या गोष्टींच्या मध्ये नाही यायचं. वीरा बनवते ना तर त्याला पण लगेच यायला बनवायचं.
मी मोठी झाली आता.
ठीक आहे, चल आपणच खाणार आहोत. आता टाकून दाखव वडा. विहान आता 11 वर्षाचा झाला आणि थोडी थोडी प्रॅक्टिस करतो, त्या पप्पांसारखं बनवायला शिकणार आहे तो पण हळूहळू डेफिनेटली ना विहान?
शिकेन माझ्या पप्पांच्या.
येस, पप्पांच्या खाती खूप खूप पप्पांसाठी.
पप्पांसाठी. अच्छा,
माझं पण
हॅपी Father's Day बोल.
हॅपी Father's Day पप्पा. बघा तुमच्या ह्याच्याने फुगला माझा, बघा किती फुगला.
मम्मा, दादा माझं ताट.
मस्त मस्त.
काय
पलट आता त्याला, पलट हळू हळू. तेल आहे विहा. वीरा तू बाजू, त्याला जमत नाही वीरा.
मम्मा, दादा जमतो.
यांचं बाबा, यांना लक्ष देऊन करायला लागेल मला.
ये हे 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 थांब, ठेव मी टाकतो.
अजून लॉलीपॉप व्हायचे विहान. चला बस झालं, द्या आता मी पटपट करून टाकते. 3-4 राहिलेत ते.
आता आपण करू, चल.
हे असे पुट्टू पुट्टू कोण खाईल?
आम्ही खाऊ.
वीरा देते, तिने बनवलेली. काय ग वीरा ना?
मी एवढं घेईन.
तेलाच्या प्रकारांमध्ये नाही यायचं विहान, बाकीचं ठीक आहे. हां,
बाकीचं ठीक आहे, म्हणजे मला शिकायला पाहिजे कुकिंग.
कुकिंग शिकायचं आहे कशासाठी?
कुकिंग शिकायचं माझ्या बायकोला मारायला.
एवढ्यात बायको?
हो, मी तुला बनवेन, माझ्या पप्पांना बनवेन.
मम्मीला बोल बायको एवढ्यात. Okay okay okay.
तू तुझ्या मम्मीला बनव.
हो, किती व्यवस्थित बनवत आहेत पण दोघं वडे.
मी व्यवस्थित बनवते.
Okay, very good. वडे झालेत एकीकडे तळून आणि एकीकडे भात घातलाय. आणि हे बघा लॉलीपॉप छान मॅरिनेट केलेले होते ना, त्यात आरारोट टाकलं, बेसन आणि मीठ तेवढंच टाकायचं बाकी होतं ना, ते टाकलं आणि थोडासा रेड कलर टाकले, फूड कलर. तर आता हे लॉलीपॉप ना असे व्यवस्थित हे करून घेणार मी, त्यात डीप करून, आणि ह्याच्यामध्ये छान गरम तेलामध्ये तळणार आहे. पटापट आता तळून देते. हे 12 लॉलीपॉप आहेत, तर त्या क्वांटिटीमध्येच मी सगळ्या वस्तू घेतलेल्या. ते सगळं एकत्र जातं जेवायला बसू आम्ही, थांबणार नाही, मध्ये मध्ये गॅप नाही घेणार, जेणेकरून पटकन मुलांना पण लगेच खाता येईल. आणि ह्यांचे पप्पा आता 9:30 झालेत, तर ते येईपर्यंत पटकन भात पण होईल आणि लॉलीपॉप पण होतील.
व्हाईट कलरचं मम्मा, व्हाईट कलरचं.
हां, व्हाईट नाही, रेड कलर. त्यांनी वडे बनवले तुम्हाला आज Father's Day स्पेशल. दोघांनी तापलेत आणि तळलेत पण वियांनी.
हॅपी Father's Day पप्पा.
Thank you.
Mamma झाले आम्हाला टेस्टिंगला टेस्टिंग लाव.
मम्मी खाते.
हो,
वाव, दादा इकडे ये. झाले.
टिश्यू पेपर आणि बटर पेपर दोन्ही संपले, त्याच्यामुळे असेच ठेवले त्याच्यात पेपरमध्येच, आणायलाच विसरले मी. लॉलीपॉप झाले, दोघं लगेच घेऊन आले एक एक, आणि बाकीचे तळते मी अजून.
मम्मा, मम्मा,
हो, लावतोय तुझा कार्टून तो, थांब जरा.
लाव ना कॉल.
अनबिलिव्हेबल.
कसे झाले, आवडले?
हो, आम्हाला आवडलं.
भारी, जाम जाम भारी.
मम्मी, माझे
हॉटेल लागतो भारी.
काय?
हॉटेल लागतो.
माझे नाव.
यमी.
यम्मी. एवढे आवडले विहानला तर वेटच करत नाही. मला बोलतो पटकन जेवायला वाढ. आणि माझ्या भावाला आता 93% भेटले CET मध्ये. मी खूप खुश आहे सार्थकला. आणि त्याला ना 12thला पण 89% भेटले, म्हणजे 90च झाले ते, एवढे पर्सेंट भेटले ना, आम्ही खूप खुश आहोत. आत्ताच त्याचा कॉल येऊन गेला आणि त्याला ना लॉलीपॉप खूप आवडतात, तर त्याला म्हटलं आज लॉलीपॉप करते, तर मला होतं खरवस पाठव, तुझा खरवस भारी असतो. हा देते देते. हे बघा, चालूच आहे कंटिन्यू आमचं घेणं. गरम आहे वीरा, हा घे, हा थंड झालेला हा घे. ह्यांना जेवायला दिलं, आता पटकन जेवून घ्या रे. हा वीरा, नुसती मस्ती चालू असते. तर आम्ही जेवलो आणि कसं आलेलं विहान जेवण?
मस्त.
हिचं चालूच आहे अजून लॉलीपॉप खाणं. आणि वीरा विहानचे पप्पा जरा बाहेर गेलेत, त्याच्यामुळे मीटिंगसाठी गेलेत. मग त्यांना जेवण आम्ही बाजूला काढून ठेवलं आणि ते बोलले तुम्ही जेवून घ्या, कारण मुलं मग उशीर करतात जेवायला वगैरे आणि मग खूप टाईम होत जातो त्याच्यामुळे. तर असं ना आजचा छोटासा व्लॉग होता. आणि मेन म्हणजे शॉपिंग काही झालीच नाही, आता ऑनलाईनच मागेन, कारण मी खूप दुकानं फिरली पण मला काही वीरासाठी कपडे आवडले नाही. करेन मी नंतर शॉपिंग. तर चला आजची व्हिडिओ मी इथे सेंड करते. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. काळजी घ्या. आपण लवकर भेटू पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत Bye bye, bye bye.